हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या उर्वी शॉर्ट्स अँड रेसिपीज या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आजची माझी रेसिपी असणार आहे कच्च्या केळ्यांची कापं. येस, कच्च्या केळ्यांची कापं आज मी तुमच्यासोबत कशी बनवायची त्याची रेसिपी आज मी शेअर करते तुमच्यासोबत. बऱ्याच जणांना माहीतही नसेल की कच्च्या केळ्यांची पण काहीतरी भाजी बनवली जाते किंवा कापं केली जातात. ही बघा, ही आहेत कच्ची केळी. इथे चार केळी घेतलेली आहेत मी. तर त्यातील मी दोन केळ्यांची तुम्हाला कापं करून आज दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, कच्च्या केळ्यांची कापं सेम मच्छी फ्रायसारखी लागतात. येस, आणि तोंडी लावायला बेस्ट ऑप्शन. जर एखाद्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज बनवणार नसाल, वार असेल तुमचा, तर तुम्ही कच्ची केळी तुमच्याकडे असतील ना, तर तुम्ही अशा पद्धतीने कापं बनवली ना तर तुम्हाला नॉनव्हेजची सुद्धा आठवण येणार नाही. तर चला, आता जास्त काही मी बोलत नाही, पटकन तुम्हाला रेसिपी दाखवते. चला तर मग. तर फ्रेंड्स, इथे सर्वप्रथम मी घेतलेली आहेत कच्ची केळी. पाहू शकता, ही कच्ची केळी आहेत. इथे मी घेतलेलं आहे चवीनुसार मीठ घेणार आहे मी इकडे. आणि हा आहे रवा. रवा आहे जो आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे. आणि इथे आहेत आपले मसाले, आपले रोजचे रेग्युलर मसाले. तर बस इतकंच साहित्य आहे. तर चला तर मग आता सर्वप्रथम मी काय करते, ही कच केळी मी धुवून घेतलेली आहे. आता मी याची वरची साल काढून घेते. जितक्या केळ्यांची मला कापं बनवायची आहेत, मी आता इथे फक्त दोन केळ्यांची कापं करणार आहे. तर त्याची मी साल काढून घेते आणि मग ते कसे कट करायचे ते मी तुम्हाला इथे दाखवते. चला तर फ्रेंड्स, हे बघा, जशी आपण बटाट्याची साल काढतो तशी याची साल काढून घ्यायची. हे मी अगोदर छान केळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हां, तर असं मी याची पूर्ण साल काढून घेते.
भाजीवालीकडे अशी कच्ची केळी मिळून जातील तुम्हाला. आणि अशी कडक पाहून घ्यायची, अशी नरम नाही पाहिजे, पिकलेली नाही पाहिजे, कच्ची हवी, हिरवी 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 हवी. ठीक आहे. तर आता इथे ह्याचं देठ काढून घेते. तर आता असंच मी दुसरं केळंसुद्धा सोलून घेते, इथे साल काढून घेते याची. तर फ्रेंड्स, इथे साल काढून घेतली आहे मी. आता मी हे कट करून घेते. हे बघा, असे उभे कट करून घ्यायचे आपल्याला आणि खूप पातळ नाही कट करायचे, थोडेसे असे जाडसर कट करायचे. असे जाड कट केले ना की सेम ते फिश फ्रायसारखे लागतात. हे पातळ हे टाकून देते मी. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचेत आपल्याला मस्त. हे बघा, असे उभे उभे कट करून घ्यायचे. हे जे सालीचा भाग आहे हा मी काढून टाकते. याच कच्च्या केळ्यांची भाजीसुद्धा केली जाते. भाजीची रेसिपी नंतर कधीतरी शेअर करेन मी तुमच्यासोबत नक्कीच. तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची पण रेसिपी शेअर करेन तुमच्यासोबत. तर हे बघा, हे मी असे कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता लगेचच कसं आहे, कच्ची केळीसुद्धा नंतर लगेच काळी पडतात. तर पटकन आता मी यामध्ये मीठ घालते, मसाले घालते. फार काही नाही, आपला एकच मसाला, हळद आणि मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. तर सर्वप्रथम मी यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठ घातलेलं आहे. आता मी यामध्ये घालते मसाला. तुम्हाला किती तिखट हवं त्या हिशोबाने तुम्ही मसाला घाला. थोडीशी हळद. तर झाले आपले एवढेच मसाले आहेत, हळद, लाल तिखट आणि मीठ. तर चला आता हे मी छान मिक्स करून घेते. मसाला सर्वीकडे लागला पाहिजे.
खूप ड्राय ड्राय वाटतंय तर थोडंसं तुम्ही पाणीवरती शिंपडू शकता आणि मग ते मसाले सगळीकडे छान लागतील. असं थोडंसं पाणी शिंपडलं. हां, आता बघा मसाले छान मिक्स सर छान असं व्यवस्थित लागत आहेत त्याला. रोज रोज आपल्याला भाजी खाऊन कंटाळा येत असेल तर कधीतरी अशा पद्धतीने तुम्ही केळ्यांची कापं करा. सेम सेम नॉनव्हेजची चव, सेम मच्छी फ्रायसारखे लागतात. तर हे बघा इथे माझं सर्वीकडे मसाला छान चोळून झालेला आहे कापांना. बघा सर्वीकडे छान व्यवस्थित लाव लावून घेऊया. हे बघा आता मी काय करणार, रव्यामध्ये घोळून घेणार. छान असा रवा लावून घ्यायचा. तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण वापरू शकता. मी फक्तच रवा लावून करते. फक्त रवा लावून पण मस्त कुरकुरीत होतात. आणि असं थोडंसं जाडसरच ठेवायचे बरं का. जेव्हा आपण खातो ना एकदम असं वाटते की आपण मच्छीच खातोय. पाहायलासुद्धा एकदम फिशसारखेच दिसतात बघा तुम्ही. आत्तासुद्धा असं वाटते की नाही फिशच आहे म्हणून. झटपट होणारी रेसिपी आहे. गरमागरम केळीची कापं आणि वरण भात मस्तच. कोकणामध्ये, आमच्या कोकणामध्ये अशा पद्धतीने केळ्यांची कापं खूप बनवली जातात. आणि एक म्हणजे केळफुलाची भाजी, तर त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
आता मी काय करणार, गॅस ऑन करते आणि त्यावर तवा ठेवते तापत व्हायला. तापायला तवा ठेवते, त्यावर तेल घालते. तेल छान तापलं आपलं की मग आपण हे फ्राय करायला घेऊया. रवा लावल्या लावल्या लगेच नाही फ्राय करायला घ्यायचं. एक साधारणतः रवा ना छान चिकटला पाहिजे त्याला व्यवस्थित. आणि दुसरी एक टीप सांगते तुम्हाला, तेल आहे ना छान तापलेलं असलं पाहिजे. तेल तापलेलं नसेल तर हा रवा सगळं पटकन निघून जातो. तेल आपलं छान तापलेलं असलं पाहिजे. आणि रवा लावल्या लावल्या लगेच नाही फ्राय करायला घ्यायचं, एक पाच मिनटं हे असंच ठेवायचं. आता मी काय करते, तोपर्यंत तवा ठेवते गॅसवर तापत. तर फ्रेंड्स, इथे मी गॅस ऑन केलेला आहे. त्यामध्ये मी आता तेल घालते. तेल घातलेलं आहे. शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला आणि हे शॅलोच फ्राय करायचे आहे आपल्याला. तर आता आपलं तेल छान तापलं की त्यावर मी फ्राय करायला घेते. तर फ्रेंड्स, इथे आपलं तेल तापलेलं आहे, थोडा थोडा वाफा येताना दिसत आहेत. आता मी यावर काप फ्राय करायला घेते. जितके बसतील तितके मी घालते यावर. हे भिडा आहे, साईडने थोडंसं तेल घालूया जिथे जिथे तेल लागलेलं नाही आहे. आणि वरती आपण झाकण ठेवूया. खालच्या बाजूने छान क्रिस्पी झाले की मग आपण पलटून दुसऱ्या बाजूने पण क्रिस्पी करून घ्यायचे. तर गॅस मी मध्यम ठेवते आणि यावर झाकण ठेवते. तर फ्रेंड्स, एक साधारणतः दोन मिनटं झालेली आहेत. आता मी चेक करते. हे बघा, खालच्या बाजूने मस्त क्रिस्पी झालेत. जास्त वेळ नाही लागत फ्राय व्हायला. आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला असेच क्रिस्पी करून घ्यायचे. पाहू शकता मस्त असे खालच्या बाजूने क्रिस्पी झालेले आहेत. बघा, पाहूनच वाटते ना की फिश आहे म्हणून. आता थोड्या वेळ असंच पुन्हा एकदा थोड्या वेळ दोन मिनटासाठी मी झाकण ठेवते आणि मध्य आचेवर आपण खालच्या बाजूनेही छान क्रिस्पी होऊ देऊया. तर फ्रेंड्स, इथे दोन मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण खोलून पाहते. आपण चेक करूया. वाव, खालून पण छान मस्त क्रिस्पी झालेले दिसत आहेत. हे बघा, मस्त कलर, मस्त छान तांबूस कलर आलेला आहे. छान क्रिस्पी झालाय रवा, मस्त कुरकुरीत झालाय वरचा.
काय मस्त कलर आलाय ना. तर फ्रेंड्स, हे झालेले आहेत. आता हे इतके मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मग नंतर अजून चार पाच राहिले ते पण मी असंच फ्राय करून घेते बरं का. आणि हे शिजले की नाही असं ओळखायचं, थोडंसं असं टोचून पाहायचं सुरीने वगैरे. आणि हे कोवळी असतात केळी, त्याच्यामुळे फार टाईम नाही लागत. पण झाकण म्हणूनच ठेवायचं असतं की जेणेकरून ते पटकन आतून पण छान शिजावं. हे बघा, कच्चं राहू नये म्हणून आपण थोडा वेळ झाकण ठेवूनच शिजवायचं आहे ते. आणि नंतर तुम्ही मग गॅ झाकण काढून थोडा वेळ हलका एक दोन मिनटं वरती छान क्रिस्पी होण्यासाठी करू शकता, ठेवू शकता. हे बघा, आता बाकीचे पण मी तेल घालते आणि बाकीचे पण फ्राय करून घेते. पाहू शकता मस्त असे छान आपले केळ्यांची कापं तयार आहेत. इथे मी आता गॅस ऑफ करते.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही केळ्यांची कापाची रेसिपी? तर मग नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मस्त बघा, पाह पाहूनच वाटते की नाही फिश फ्राय आहे. कोणाला सांगितलं तरच कळेल, नाही तर नक्कीच कळणार नाही. आणि खायलासुद्धा सेम तसेच लागतात फिश फ्रायसारखे. वरून एकदम रवा लावल्यामुळे मस्त असे कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. तर मग अशा झटपट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी, बाय.